दाखवते मी काय काय आणलेलं Dmart मधून सामान. या पिठापासून thalipith कशी बनवायची आणि मुलांना भरपूर भाज्या कशा खाऊ घालायच्या. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत मंडळी. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि साहेबांची आमच्या नाईट होती, आत्ता जस्ट आलेत आणि मी अजून ब्रेकफास्ट बनवलेला नाही आहे. तर ब्रेकफास्टमध्ये आहे आज खमंग thalipith. थालीपीठाची भाजणी कशी करायची ती तुम्हाला मी दाखवलेलीच. तर आज तुम्हाला मी त्या पिठापासून thalipith कशी बनवायची आणि मुलांना भरपूर भाज्या कशा खाऊ घालायच्या <laughs> ते दाखवणार आहे. तर खूप साऱ्या भाज्या आणल्या होत्या मी. सगळ्या भाज्या अशा कट करून तयारी करून ठेवलेली आहे थालीपीठाच्या म्हणजे thalipith करण्याची. तर मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत बघा, म्हणजे आपल्याकडे ज्या पण भाज्या असतील त्या सगळ्या अशा बारीक कापून घ्यायच्या आणि thalipith करायची. तर मी कोणत्या कोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवते आधी.
कुठे गेले ते?
कुकर ना, आणि ते कुकर काल की नाही माझ्या कुकरचं हेच पडलं, म्हणजे पाठीमागं कुकर पडला आणि हे तुटूनच गेलं. नवीन आणलं,
त्याच साईजचं आहे का काय माहिती.
मोठं वाटतंय. आणि ते की नाही ते पडलं ना, आणि ते काय म्हणतात ना आमच्या चंदगडी भाषेत त्याला कळा खाऊ म्हणतात. <laughs> म्हणजे चांगलं दिसत नाही ते कुकरला ते नसलं तर शोभा जाते कुकरची.
मोठी साईज आहे.
मग ते तुम्ही मापाचं पण नेलं ना, मग त्याच्या मापाचंच आणायचं ना.
मोठे बसते म्हणतात ते.
बसतंय ना मग काय. तुमचा स्क्रू ड्रायव्हर वगैरे आणा ना, बसल बसतंय.
सेम हे असते.
थोडंसं हे असं हे ब्रॉड आहे त्याचं ना, बरं झालं. पण कुकर कसा दिसत होता 2 दिवसापासून बिचारा. चला झालेलं आहे परफेक्ट कुकरचं काम.
उलटा पलटा.
चांगलं पण दिसतं हे मंडळी. हे जर तुमचं तुटलं असेल ना तर नक्की आणा बरं का, चांगलं दिसत नाही ते, कसा तरी दिसतो कुकर बिचारा. त्याचा एक पार्ट कुठेतरी गायब झाल्यासारखं वाटतंय. तर तुम्हाला थालीपीठासाठी काय काय भाज्या घेतल्या ते दाखवते. तर ही आहे मेथी, गाजर, त्याच्यानंतर कांदापात आहे आणि कांदापातीचाच हा कांदा आहे, पालक आहे आणि हा कोबी आहे मी किसून घेतला आहे, आणि हा दुधी आहे हा पण मी किसून घेतलेला आहे. सगळ्या भाज्या घालून मस्त असं thalipith बनवणार आहे. आणि हे इकडे बनवले अद्रक लसूण आणि मिरची याची पेस्ट आहे. आणि कोथिंबीर घालायची राहिली की कोथिंबीर पण घेईल मी. आणि ही आहे थालीपीठाची भाजणी.
संपत आली बरं का, भाकरी करूनच संपवले. भाकरी पण लई भारी लागली याच्या ना हो.
हम्म.
काय झालं?
thalipith म्हणजे नेमकं काय असते?
अयो, thalipith खायला नाही का तुम्ही? thalipith म्हणजे पराठाच असते हो एक, थापून करत नाही का आपण? थापून करतो एवढं, लाटून पण करतात.
तसंच खायचं ते?
दह्यावर खायचं. तर पांढरे तीळ घेऊया, कोथिंबीर पण घेते, फ्रीजमध्ये आहे. तर कोथिंबीर पण घेतलेली आहे मी. तर सगळ्यात आधी घालून घेऊया भाज्या. कलरफुल भाज्या बघून भारी वाटते. कोथिंबीर राहिली ती घालूया आधी. अद्रक लसूणची पेस्ट, मिरची पण आहे याच्यामध्ये. मसाले घेऊया, धने जिरे पूड, थोडीशी हळद घ्यायची आपल्याला. आणि काल मी जो गरम मसाला करून ठेवला आहे ना तो आहे हा. सगळ्यात आधी घालूया आपण जिरे पूड, धनेपूड, हळद, लाल तिखट, खूप सारे पांढरे तीळ आणि थोडासा गरम मसाला. हा घरगुती गरम मसाला आहे, थोडाच घालायचा. चवीनुसार मीठ. आणि आता आपण याच्यामध्ये जितकं पीठ मावेल तितकं थालीपीठाचं पीठ घालूया. थोडं घालून बघू आपण किती पाणी लागतंय. भाज्यांमध्ये पण मॉइश्चर असतंय, त्यामुळे डायरेक्ट पाणी घालायचं नाही. थोडंसं याच्यामध्ये तेल पण घालायचं. ते thalipith की नाही मऊ होतात. आपण हा आता घट्ट गोळा मळून घेऊया, जसं लागेल तसं पाणी घालून. बघा असा गोळा मळून घेतला आहे. आता आपण thalipith करूया. 2 मिनिटाला झाकून ठेवूया.
मला माहिती
<laughs> देवपूजा करायला लागते मी, फ्रूट घेऊन होते. चला आता thalipith थापून घेऊया. अहो हे बघा असं थापून असते
म्हणजे पराठेच एक प्रकारचे.
पराठेच हो, लाटून पण करू शकतो. मी याच्यात गव्हाचं पीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे हे ग्लुटेन फ्री आहे.
थोडंसं तेल लावायचं याच्यावरती, म्हणजे आपण की नाही तव्यावरती सोडतो ना, त्याच्यामुळं.
थांब जरा, एक तापवून घेतो.
तूप आहे ना ते,
ते गोल का करायचं?
ते सोडायचं. त्याच्यावर थोडेसे तीळ टाकायचे असे. तुम्ही काय recipe शिकायला का माझ्याकडून?
ते बघायला लागलं, करताना कधी बघितलं नव्हतं ना.
बघितलं? मग सांगायला लागले कसं काय, मी केलेलं खाल्लेलं पण आठवत नाही तुम्हाला. एवढे पदार्थ करते मी, ते कुठला पदार्थ कधी खाल्लाय अगं नाही. झालं? थोडंसं असं पाणी लावायचं वरती, म्हणजे सॉफ्ट राहतं thalipith. इथून तेल सोडायचं. मीडियम गॅसवरती की नाही असं खमंग भाजून घेऊया. thalipith हा बेस्ट ऑप्शन आहे ॲक्च्युली ब्रेकफास्टसाठी. आपलं शुगर पण वाढत नाही, अजिबात शुगर वाढत नाही, कारण याच्यामध्ये की नाही मी गहू वापरलेला नाही आहे, तांदूळ वापरलेला नाही आहे, म्हणजे खूप सारा नाही आहे, अगदी थोडा एक वाटीभर घातलेला आहे काहीतरी तांदूळ. तुम्ही तांदूळही जरी नाही वापरला तरी पण चालते. खूप प्रोटीनयुक्त आहे. सगळे जे जे आपण डाळी वापरल्यात, कडधान्य वापरलेत, त्या सगळ्यांमध्ये प्रोटीन आहे, मिलेट्स आहेत आणि याच्यामध्ये की नाही अजिबात ग्लुकोज लेवल त्यांचा कमी असतो, म्हणजे GI त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स जो असतो ना तो कमी असतो, त्यामुळे बिलकुल शुगर वाढत नाही. वजन कमी करण्यासाठी पण तुम्ही ही थालीपीठं वापरू शकता, करू शकता घरी, म्हणजे मुलांना आवडतात पण. आणि एक चेंज म्हणून काहीतरी मुलांना आपण वेगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या भाज्या घालून मुलांना खायला देऊ शकतो. असं जर मुलं एखादी भाजी केली बघा, दुधी भोपळ्याची भाजी केली किंवा मेथी पालक यांच्या ज्या भाज्या केल्यानंतर पोरं अजिबात खात नाहीत. पराठे वगैरे काहीतरी केलं किंवा असे काहीतरी झाली थालीपीठाचे वेगळे प्रकार केले तर मुलांना ते आवडतात, त्यांना टिफिनला पण ते आवडतं आणि घरी पण गरमागरम एकदम थालीपीठं खूप सुरेख होतात. ॲक्च्युली थोडंसं वरून पाणी लावायचं thalipith जेव्हा आपण थापून ज्या बाजून टाकतो ना, जसं भाकरीला आपण पाणी लावतो ना, तर जसं भाकरीला जसं पाणी लावतो तसं पाणी लावल्यानं काय होतं, थोडीशी मऊसूत राहतात थालीपीठं. गव्हाचं पीठ थोडं अगदीच कमी वापरायचं तुम्ही जर घातला असेल गहू तर, कारण की जर गिरणी दळून आणलं ना तर खूप चिकट होतात काही काही जणांची थालीपीठं बघा. तसं होऊ नये म्हणून की मी तर गहू घातलेलाच नाही आहे आणि पण खूप सुरेख झालेली. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा.
हवा असेल तर तुम्ही तुपामध्येही भाजू शकता. मी काय करते, असं थापून घेते. अगदी पातळ थापायचं thalipith असताना ते थोडंसं पातळच थापायचं. जरा जाडसर असलं की ते भाजायला त्याला वेळ लागतो, कारण की वेगवेगळी कडधान्य असतात, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये धान्य आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाचा टाईम असतो ना तो भाजण्याचा वेगळा असतो. त्यामुळं मीडियम गॅसवरतच नेहमी थालीपीठं भाजायची. वरून थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि थोडंसं तेल पण लावलेलं आहे मी वरती, म्हणजे आपल्याला की तव्यावर जेव्हा टाकतो ना तेव्हा ते चिकटत नाही. तुम्ही जर विदाऊट तेल लावायच्या अगोदर असंच टाकला ना तर ते चिकटू शकतं. चला आता thalipith सर्व करूया. हे मी घरी जमवलेलं दही आहे. आधीच कमी देऊया आमच्या साहेबांना, बघून भीती वाटते. अरे एवढं खायचं काय. या मंडळी, असं मस्त thalipith खमंग तुम्हीही करा आणि तुमच्या मुलांना खाऊ घाला. असं मस्त बटर घरचं लोणी जर असेल ना तर अजून भारी लागतंय. दही मी साईचं लावलंय आणि मस्त मस्त. आम्ही आलेलो आहोत नाश्ता करायला आणि साहेब आमचे thalipith खाणार आहेत. आणि आज लक्षात ठेवा का, परत विचारू नका thalipith कसले असतात. काय चालतं बसा, काय पण सांगू सोबला विचारा जरा.
पहिल्यांदाच खातोय बहुतेक मी. तसं पण खाल्लं तर चालतंय.
चटणीबरोबर असं कोरडं पण चांगलं लागते ना.
पुदिन्याची चटणी पण चांगली लागेल याच्याबरोबर.
तुम्ही लई काय काय आयडिया देशील लागलं ते, <laughs> मी काय करणार नाही आहे.
छान.
चांगलं आहे ना, होत नाही कारण मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं नाही, एकदम खुसखुशीत होतात आणि मऊ पण होतात ना हो. पाणी लावले त्याच्यामुळे मऊ होतात. आता ब्रेकफास्ट वगैरे आमचा छानसा करून झाला आहे, चहा पण घेतला आणि म्हटलं हे सामान किती 2 दिवसापासून पडलं Dmartचं सामान, हे तुम्हाला दाखवायचं होतं. आणि मग हे सगळं बाकीचं सगळं क्लीन करून घेतले मी, डबे डुबे खाली करून घेतलेत. आता स्टीलचे जे होते ते आता काढायचं राहिलं पाहिजे तर दाखवते आधी सामान, मग सगळं ठेवायचं पण आहे. सामान आणतो आपण खूप सारं, पण ते ठेवणं मोठं काम असतंय, कारण की ते अशा ठिकाणी ठेवायला पाहिजे की आपल्याला ते दिसलं पण पाहिजे आणि त्याचा यूज पण झाला पाहिजे. कधी कधी काही गोष्टी असतात त्या, पण कधी कधी की नाही असं समजत नाही आपल्याला, अरे आहे की नाही आपल्याकडे, मग आपण अजून एक्स्ट्रा आणतो. त्यामुळे की नाही ज्या ज्या वस्तू खरंच लागतात ना त्या एकत्र ठेवायच्या. आणि जेव्हा पण सामान आपण आणतो ना तेव्हा उघडून बघायचं काय काय आहे काय काय नाही, आणि मग लिस्ट बनवायची. आजकाल लिस्ट बनवते मी.
तर चला मंडळी, तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे Dmart मधून सामान. तर सगळ्यात आधी मी आणलेलं आहे हे मॉप. त्याची जी दांडा असतो ना तो तुटला आमचा, तुटला नाही तर ते फिरत नाही आहे असं. किती वर्ष झाली मी तो मॉप घेतलेला आहे पूर्ण. म्हणजे त्याचं जे बकेट आहे ना ते खूप चांगलं बकेट आहे. असे तीन, आता हे तिसरं आहे आमचं. वरचे जे त्याचं ते मॉपिंग असतं ना ते तुटतं नेहमी, खराब होतं ते फिरकी त्याची. आणि ते बिचारं बकेट जे आहे ना ते किती वर्ष झाली, मला वाटते नाही म्हणजे 15-16ला घेतला असेल आम्ही ते, 16ला, तेव्हापासून अजून आहे ते <laughs> खराब झालेलं नाही. आणि हे खराब होतं आहे. बरं हे पण Dmart मध्ये मिळतं आहे, नाहीतर की नाही असं वेगळं मिळत नाही. ते बकेट सकाट घ्यायला लागते. आणि ते बकेट सकाट आहे ना, बकेट सकट आमच्याकडे सकाट म्हणतात, <laughs> त्याचं खूप प्राईज असते, म्हणजे ते 1000पर्यंत किंमत असते त्याची. आणि हे काहीतरी 399 म्हणजे 400 रुपयाला आहे. दोन असे त्याचे हे आहेत, रिफिल आहेत दोन, आणि स्टिक आहे, ही स्टिक आहे आणि हे त्यात बसवायचं. चला तर असं पटापट सामान दाखवते, काही जास्त नाही आहे. सगळ्यात जास्त मी ड्रायफ्रूट्स आणलेत, कारण मला ड्रायफ्रूट्सचे लाडू पण करायचे आहेत, मेथीचे लाडू करायचे आहेत, थोडं थोडं करणार आहे कारण की मला पण खाता येईल असं. तर हे आहे मखाना आणि हे बाजरीचे कुरमुरे आहे बघा. भडंग करायचं आहे थोडा, आणि सोहमला पण थोडंसं बघू, एक वेगळी recipe तुमच्याशी मी एक शेअर करणार आहे, काहीतरी बनवणार आहे मी सोहमला पाठवण्यासाठी इथून, आणि त्याच्यासाठी भडंग पण करणार आहे. भडंग ऑलरेडी चुरमुऱ्या व्हाईटवाल्या आहेत, मग हे मी हे माझ्यासाठी हे बोलले घे तुझ्यासाठी, बाजऱ्याचे आहेत म्हणून बाजरीचे आहे घेतलेले आहेत. आणि ही भुजिया शेव आणले, याचं काहीतरी करणार आहे मी. आणि ही नो पाम ऑइल आहे बघा, पाम ऑइल नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे ही घेतली चांगली आहे. आणि हे दोन कपडे घेतलेले आहेत, एक पोछा आणि एक नॉर्मल आपलं कपडं काय पण किचनमध्ये यूज होतोय. मोहरीची डाळ घेतलेली आहे, आता मला की नाही आवळ्याचं लोणचं करायचं त्याच्यासाठी. घरी बनवते मोहरी जी आपण भाजून बनवतो, पण अशी डाळ छान असते ना, म्हणून Dmart ला भेटली मग घेतली. आणि हे आहे फ्लॅक्सीड म्हणजे अळशी. त्यानंतर हे आहे आपले वॉटरमेलन सीड्स, इलायची पावडर, सॉरी इलायची पावडर नाही, इलायची आहे. अक्रोड, अक्रोड खूप महाग झाले यावेळेला, काहीतरी 650 किंमत झाली. आधी एवढी महाग नव्हते का ते 500 550ला मिळायचे, आता महाग झाले. त्याच्यानंतर आणलेले आहेत बदाम, सॉरी बदाम नाही आहे, मनुका. नंतर आणलेले आहेत मनुका, काजू, काजू पण महाग झाले यावेळेला. आणि डिंक आणले, अजून पिस्ते, बडीसोप, पांढरी चवळी, ही छोटीवाली चवळी खूप टेस्टी लागते बरं का, आणि खूप प्रोटीन असतं, ही चवळी खायची नेहमी. नंतर मूग डाळ ही काहीतरी विशेष कामासाठी आणले. आणि ही कोकोनट पावडर आहे, म्हटलं आता खोटं खोबरं बिबरं किसत बसा, रेडीमेड मिळते तर आणले. तसं तर याच्यामध्ये काय ऑइल नसतंय पण चालते कधीतरी. आणि मीठ, आम्ही हे मीठ वापरतो बघा, रॉक सॉल्ट, Dmart ला आहे हे, स्वस्त पण भेटतं आणि हे मीठ वापरायचं, म्हणजे आलटून पालटून वापरायची मिठं. त्यानंतर आमच्या डॉलू येईल त्याच्यासाठी बिस्किट आणलं आहे, चिक्की घेतली आमच्या साहेबांनी. आणि काय आहे, ही आहे भाकरवडी. बघा काय माहिती तिथे एक होती वेगळी, म्हटलं ही टेस्ट करू कशी आहे. भाकरवडी पण आहे. आणि मुख्य मला खूप लागतो, रोज मेथीदाणा भिजत घालते मी, त्यामुळे हा मेथीदाणा आणलेला आहे बघा, मी अर्धा किलो आणला आहे. अजून विम लिक्विड, विम लिक्विड आम्हाला खूप लागतं बाबा, म्हणजे खूप, म्हणजे हे खूप दिवस जातं बरं का. सगळ्यात छान विम लिक्विडच आहे, साबण कुणीही वापरू नका मला वाटतंय. विम लिक्विड खूप खूप दिवस पुरतं. आणि ते बाकीचे लिक्विड्स आता नवीन आलेत ना, ते बिलकुल आणू नका, विमचंच आणायचं, खूप पुरतं पण आहे आणि भांडी पण छान चकाचक होतात, लवकर स्वच्छ होतात, पाणी जास्त लागत नाही. त्यानंतर बनाना चिप्स, एक खाकऱ्याचं पॅकेट आणलेलं आहे बालाजीचं, नवीन आले ते खाकरे. त्याच्यानंतर गूळ पावडर, जास्त आजकाल साखर गूळ हे जास्त लागत नाही आम्हाला, पण लाडू करायचे म्हणून गूळ पावडर घेतलेली आहे. आणि हे काय आहे बा, आमच्या लाडूसाठी पेरी पेरी मसाला. काय सांगायचं, पेरी पेरी मसाला म्हणजे काय असते ते मला पण माहीत नाही, पण ते तिला लागतो. आणि सोया चंक्स, हे पाठीमागं काम चालू असलं की त्यांचे आवाज. आणि हे की नाही पापड आले Dmart ला, तांदळाचे पापड आहेत, गोल गोल तळून बघितले नाहीत मी अजून, पण म्हटलं थोडेसे घ्यावे, बघूया कसे आहेत. आणि शेंगदाणे घेतलेत, सोहमची फरमाईश आहे. आणि लिज्जत पापड, उडदाचे पापड मी कधीही घरी करत नाही, लागत नाहीत आम्हाला जास्त, त्यामुळे मी नेहमी लिज्जतचे आणते, बाकी कुठलेच आणत नाही, लिज्जतचेच आवडतात मला. आणि आता थंडीचे दिवस आहेत आणि तिळाचं तेल हे वापरलंच पाहिजे, सगळ्यांनी तिळाचं तेल खरंच वापरा, अधूनमधून वापरायचं सगळं, जरा महाग असतंय पण तिळाचं तेल वापरायचं नक्की, बरेच फायदे आहेत तिळाच्या तेलाचे आणि चांगलं आहे हे तेल. आणि मैदा आणलाय आणि शेंगदाणे, शेंगदाणे पण खूप लागतात मला, मी भिजत घालते रात्रीने सकाळी खाते, छान लागतात. आणि उकडून पण खाल्ले ना त्याची मस्त असं भेळ टाईप करून ते पण छान होतंय. कधीतरी काहीतरी वेगळा नाश्ता करत असते मी. आणि शेंगदाणा तेल आहे बघा, आम्ही रिफाईंड तेल आणत नाही आम्ही, हे सॉरी हे सनफ्लॉवर ऑइल आहे, हे मी दिव्यासाठी आणलं आहे. आणि संडेचं तेल आहे, पण हे आम्ही ग्राउंडनट ऑइल फिल्टर्ड आणतो, असं रिफाईंड आणत नाही स्वयंपाकाला. आणि मुख्य म्हणजे यावेळेला मी की नाही काय आणले माहिती आहे का तुम्हाला दाखवते. हां, कोकोनट ऑइल आणलेलं आहे. ते साहेब बोलले आमचे की अगं कोकोनट ऑइल असते का असं पॅकेटमध्ये? मला पण माहीत नव्हतं की Dmart ला असं कोकोनट ऑइलचं पॅकेट वगैरे मिळतंय. तर मी विचारलं आहे का, तर बोलले आहे बघा, आणि घेतलेलं आहे. बघते मी ह्याच्यामध्ये कसा पदार्थ होते. आत्तापर्यंत मी एकदाही कोकोनट ऑइलमध्ये स्वयंपाक केलेला नाही, म्हणजे खोबरेल तेलामध्ये करून बघते, चांगलं असेल, टेस्ट पण चांगली लागते. कारण की साऊथमध्ये की नाही तिकडे हेच तेल वापरतात आणि त्यांच्या पदार्थांची चव अशी खमंग असते. मी एकदा की नाही आपले बनाना चिप्स असतात ना ते खाल्लेत कोकोनट तेलामधले, भारी लागले होते. म्हटलं घ्यावं, बघू कसं लागते, काहीतरी तळून बघेल मी. आणि हे काय चिप्स वगैरे हे आमच्या लाडूसाठी आम्हाला वगैरे लागतात म्हणून आणले. असं हे सगळं सामान आणलेलं आहे. आता हे सगळं सामान व्यवस्थित की नाही डब्यामध्ये घालून ठेवायचं. लाडूचं वगैरे सगळं करेल, जेव्हा recipe करेल तेव्हा तुमच्याशी मी शेअर करेलच. चला मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.